नमस्कार मित्रांनो, मराठी योजना या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं हार्दिक स्वागत करत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून घरकुलासाठी विविध प्रकारच्या योजना राबवल्या जातात आणि यामध्ये यामधीलच महत्त्वाची योजना म्हणजे यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत घरकुल योजना. मित्रांनो, या योजनेबद्दल महत्त्वाची एक अपडेट आहे व यामध्ये जे काही पात्र लाभार्थी आहेत या पात्र लाभार्थ्याची यादी सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेअंतर्गत गोंदिया जिल्ह्यातील तीनशे त्रेचाळीस वैयक्तिक घरकुल लाभार्थ्याच्या प्रस्तावास कार्योत्तर मान्यता व निधी उपलब्ध करून देण्याबाबत. मित्रांनो, हा जो काही जी आर आहे हा महाराष्ट्र शासनाच्या इतर मागास बहुजन कल्याण विभागाने अकरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी प्रकाशित केलेला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता, शासन निर्णय विमुक्त जाती व भटक्या जमाती प्रवर्गातील घटकांसाठी यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत घरकुल योजनेअंतर्गत शासन निर्णय संदर्भ क्रमांक एक शासन सुधीपत्रक संदर्भ क्रमांक दोन ते चार मधील तरतुदीनुसार जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत घरकुल योजना जिल्हास्तरीय समिती गोंदिया यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक सतरा दहा दोन हजार तेवीस रोजी झालेल्या बैठकांमध्ये जिल्हास्तरीय समितीने प्रशासकीय मान्यता दिलेल्या गोंदिया जिल्ह्यातील तीनशे त्रेचाळीस वैयक्तिक घरकुल लाभार्थ्याचा प्रस्ताव संदर्भ क्रमांक पाचच्या पत्र पत्रांद्वारे शासनास प्राप्त झाला आहे. सदरहून प्रस्तावाच्या अनुषंगाने यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेअंतर्गत सन दोन हजार तेवीस चोवीस करिता गोंदिया जिल्ह्यातील तीनशे त्रेचाळीस वैयक्तिक घरकुल लाभार्थ्यांना परिशिष्ट अप्रमाणे कार्योत्तर मान्यता आणि सद सदरहू लाभार्थ्याकरिता प्रति लाभार्थी एक लाख तीस हजार प्रमाणे रुपये इथे पाहू शकता तुम्ही अक्षरी रुपये चार कोटी पंचेचाळीस लक्ष नव्वद हजार रुपये व चार टक्के प्रशासकीय निधी प्रति घरकुल बाव पाच हजार दोनशे प्रमाणे अक्षरी सतरा लक्ष त्र्याऐंशी हजार सहाशे रुपये असे ऐकून अक्षरी रुपये चार कोटी त्रेसष्ट लक्ष त्र्याहत्तर हजार सहाशे निधी शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. सदरहून निधीपैकी तरतूद रुपये एक कोटी पंधरा लक्ष इतका निधी वितरित करण्यात येत असून उर्वरित निधी या योजनेअंतर्गत निधीच्या उपलब्धीनुसार अदा करण्यात येईल. तर इथे पाहू शकता मित्रांनो, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेअंतर्गत सोबतच या परिशिष्ट अ मधील तीनशे त्रेचाळीस वैयक्तिक घरकुल लाभार्थ्यांना सदरहू मान्यता खालील अटीच्या अधीन राहून देण्यात येत आहे. गोंदिया जिल्ह्यातील समितीने पात्र ठरलेल्या व छाननी अंती अंतिम केलेल्या लाभार्थ्यापैकी फक्त सोबत जोडण्यात आलेला परिशिष्ट अ मध्ये नमूद पात्र लाभार्थ्याचा सदरहू योजनेचा लाभ अनुदेय राहील. इथे पाहू शकता मित्रांनो, सर्व लाभार्थी विजाभज प्रवर्गातील वैयक्तिक जात प्रमाणपत्र धारक असणे बंधनकारक असून अशाच व्यक्तीस सदरहू योजनेचा लाभ अनुदेय राहील. ज्या व्यक्तीचे जात प्रमाणपत्र आहे त्याच व्यक्तीस लाभ अनुदेय राहील, दुसऱ्या व्यक्तीस लाभ अनुदेय असणार नाही. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना सन दोन हजार तेवीस बावीस तेवीस या वर्षाचा उत्पन्नाचा दाखला सादर करणे आवश्यक राहील. सर्व लाभार्थ्यांना आदेशाच्या दिनांकापासून एक महिन्यात अधिवास प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक राहील. लाभार्थ्यापैकी एखाद्या व्यक्तीच्या नावात पालकाच्या, वडिलांच्या नावात अथवा आडनावात तफावत असल्यास ती तफावत दूर करण्यासाठी संबंधित व्यक्तीच्या नावाचा, पालकाचा नावाचा व आडनावाचा पुरावा सादर करणे आवश्यक राहील. नाव आडनावातील तफावत दूर न झाल्यास अशा व्यक्तीस सदर योजनेचा लाभ अनुदेय राहणार नाही. पात्र लाभार्थ्याची नावे दुबार झाल्यास सदरहू नावे वगळून शासनाच्या धोरणानुसार कारवाई करावी. जिल्हास्तरीय समितीने संदर्भातील शासन निर्णय शुद्ध पत्रिकातील अटी व शर्तीचे उल्लंघन होणार नाही याची दक्षता घ्यावी. अशा प्रकारे मित्रांनो, या योजनेअंतर्गत जे काही गोंदिया जिल्ह्यातील तीनशे त्रेचाळीस लाभार्थी आहेत या लाभार्थ्यांची इथे यादी पण दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता. इथे गोंदिया तालुका असो, गोरेगाव तालुका असो, तिरोडा तालुका असो, सडक अर्जुनी तालुका असो, इथे पाहू शकता अर्जुनी मोरगाव असो, अर्जुनी मोरगाव तालुका असो, इथे सर्व तालुक्यांची म्हणजेच या योजनेअंतर्गत जे काही तीनशे त्रेचाळीस लाभार्थी पात्र आहेत त्या लाभार्थ्यांची यादी सुद्धा इथे दिलेली आहे. ही यादी मित्रांनो तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करू शकता. तर हा जी आर कसा बघायचा यावर मी ऑलरेडी आपल्या चॅनलवर व्हिडिओ बनवलेला आहे, तो पाहून तुम्ही हा जी आर सुद्धा डाउनलोड करू शकता. म्हणजे या जी आर मध्येच पात्र लाभार्थ्याची यादी देखील आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.